अपयश येणं म्हणजे तुम्ही कुचकामी आहात तुमच्यात प्रचंड कमतरता आहे तुम्ही लायक नाहीत असा अजिबात हा काळ येतच असतो दिवस झाल्यावर रात्र येणं अपेक्षितच आहे अपयशानंतर यशाची पहाट उगवणं हेही अपेक्षितच आहे

पराकुटीचा संयम शिवाजी महाराजांना पराभूत करणं जमेन हे बघितल्यावर औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंहाला साडेतीन लाखाची फौज देऊन पाठवलं पण मिर्झानं झोकलं उघड्या मैदानात शिवरायांना पराभूत करणं कठीण काव्याला डाव टाकला आणि त्यांनी विचारलं शिवरायांचा जीव कशात आहे आणि उत्तर आलं जनतेत रयतेत मिर्झानं शिवरायांना नाही ना रयतेला त्याच्या गळ्याला नख लावलं खुल्याम कत्तल आक्रोश आणि किंकळ्यात चालू त्या त्या वातावरणानं महाराज व्याकुळ राज्य कुणासाठी रयतेसाठीच ना मग रयतच वाचत नसेल तर राज्य वाचून उपयोग काय चार पावलं पुढं जायचं असेल तर दोन पावलं माग यावं लागतं रयतेचा जीव म्हणून शिवाजी महाराजांनी मिर्जा राजा शिद्ध केला केला आणि मिर्झा राजाने पहिली अट टाकली शिवाजी राजे पुरंदरास तेवीस किले आमच्या हवाली करा आणि राजे म्हणाले पुरंदर पुरंदरास तेवीस किले तुमच्या हवाली केल्यावर आमच्या हाती उरत काय हो छोटे मोठे सोळा किल्ले हा थ नवे मिरझा मिर्झा म्हणाला शिवाजी राजे पुरंदरास तेवीस किले आमच्या हवाली करा महिलाच होता अट मान्य झाली मिरझाना दुसरी अट टाकली आपले पुत्र संभाजी आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील अनेक हसत मिर्झा म्हणाला शिवाजीराज हे राजकारणाच आहे पहिलाच होता स्वराज्यासाठी एका पित्याला आपला पुत्र डावावर लावावा लागला आणि मिर्झा तिसरी अट सांगितली शिवाजीराज आपल्याला मोगलांचं मनसबदार व्हावं लागेल आणि संत आपले राजा मिर्झा आम्ही तुम्हाला राणा प्रतापाचे वंश समजत होतो पण तुम्ही तर औरंग्याचे चाकर निघाला यासाठी नव्हता मोगलांची चाकरी करावी आमची यासाठी नाही मावळ्यांनी रक्त सांगलं की तुमची मनसब स्वीकारावी आम्ही मिरझा हे कदापि होणे नाही तसं मिर्झा म्हणाला शिवाजी राजे हे तुमच्याकडं दुसरा पर्यायच नाही शिवाजीराजे उतरले ठीक पण आमच्या ऐवजी आमचे पुत्र संभाजी आपले मनसउतार होतील आणि म्हणाला पण फक्त नाही ही मुगली सल्तनतीचे मनसउतार व्हाल आणि शिवरायांना व्हावं लागलं रयतेच लोककल्याणकारी स्वराज्य उभा पाहणाऱ्या राजाचं स्वप्न एका क्षणात मोगली सल्तनती पुढे आपल्या सल्तनती सल्तनतीसाठीच आपला पराक्रम गाजवणाऱ्या त्या वृत्तीला छेद देऊन इथल्या उगवलेल्या माणसांच्या सामर्थ्याची क्षमतेची त्यांना जाणीव करून देऊन कष्टकरी कामकरांच राज्य उभा करू पाहणाऱ्या शिवाजी राजांचं स्वप्न भंगल भंगलं संपलं नाही वर्षभर लवकर राज्याभिषेक झाला असता कदाचित मिरजाचा तह झाला नसता वर्षभर उशीर होईल होईल पण पूर्ण काही वेळा अडचणी येतात संकट येतात निराशाही ताटते पण धीर सोडायचा नाही हे सांगितलं महाराजांनी पुरंदरास तेवीस किले मिर्झा राजेला दिले त्यावेळी स्वराज्यात फक्त सोळा किल्ले होते आणि अवघ्या नऊ वर्षांनी शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला त्यावेळी स्वराज्यात तीनशे एकसष्ट किल्ले होते जे घडत ते चांगल्यासाठी घडत ते द्यावे लागले म्हणून तर महाराजांनी अतिउर्मीनं तीनशे एकसष्ट किल्ले ताब्यात घेतले अपयश तुम्हाला माग पाडायला नाही तुम्हाला पुढं ढकलायला येत असतं अनुभव ज्या बळावर समृद्ध करत असत आहे अपयश येण ये म्हणजे तुम्ही कुचकामी आहात तुमच्यात प्रचंड कमतरता तुम्ही लायक नाहीत येतच असतो दिवस झाल्यावर रात्र येणं अपेक्षितच आहे अपयशानंतर यशाची पहाट उगवणं हेही अपेक्षितच आहे आणि ती पहाट येतेच फक्त रात्रीचा काळोख सराई जी वाट पाहता यायला हवी तेवढा धीर धरायला यायला हवा काय काय लोक माघार कधी घेतात का अगदी चार पावलावर फिरतात नंतर सातत्य पाच किलोमीटरची शर्यत जिंकणाऱ्या एका विजेत्याला विचारलं तुझ्या यशाच रहस्य काय तो म्हटला का। मी थांबलो नाही अप्रतिम उत्तर आहे का जिंकलो मी थांबलो नाही थांबू नका फक्त चालत राहा सतत पळतच राहा पण पळता येत नसेल तर चालत राहा चालतच राहा पण चालता येत नसेल तर रांगत राहा रांगतच राहा पण रांगता येत नसेल तर, ये तर सरपटत जा सरपटत येत नसेल तर घसरत जा लंगडत जा जा पण चालत राहा जोपर्यंत जो पोहचत नाही तोपर्यंत पुढ जात राहा काही अडचण नाही तुम्ही कोण आहात याचा विचार करू नका तुम्ही कोण होणार आहात त्याचा विचार करा समोर ते ठेवा सतत मग यश मि